हॅलो फ्रेंड्स, तर लक्षात घ्या, ITI instructor 1457 पदांसंदर्भात एक परिपत्रक क्रमांक 178 आला आहे. तारीख आहे 14 फेब्रुवारी. तर लक्षात घ्या, हे जे परिपत्रक आहे त्याचा जे काही लोकांना आनंद होईल, काही लोकांना दुःख होईल, कारण की याचा जो फटका आहे तो खूप साऱ्या विद्यार्थी मित्रांना बसणार आहेत. कारण की लक्षात घ्या, जे वेटिंग लिस्ट विद्यार्थ्यांनी व्हेरिफिकेशन केलं तेव्हा तुम्ही कॅल्क्युलेशन केलं होतं की जे आधीचे विद्यार्थी होते ते ॲबसेंट असतील, ते ॲबसेंट असेल तर एवढ्या जागा रिकाम्या होतील, त्यानंतर तुम्ही तुमचे चान्सेस त्यातून काढलेले असतील. परंतु लक्षात घ्या, आजचं जे परिपत्रक आहे त्यामध्ये त्यांनी मुख्यत्वे सांगितलेलं जे आहे की लक्षात घ्या, तर दिनांक 6/10/2023 रोजी उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या माहितीच्या आधारे तात्पुरत्या निवड सूची प्रोव्हिजनल लिस्ट प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. सदर निवड सूचीतील उमेदवारांची प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी दिनांक 18 डिसेंबर ते 22 डिसेंबर तसेच 1 जानेवारी 2024 या कालावधीत करण्यात आली. प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीमध्ये गैरहजर किंवा ऑप्टिंग आउट केलेल्या उमेदवारामुळे रिक्त राहिलेल्या पदांकरिता गुणवत्ता यादीतील पुढील उमेदवारांची प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन दिनांक 5 फेब्रुवारी, 7 फेब्रुवारी, 8 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी या कालावधीत करण्यात आली. म्हणजे या ठिकाणी त्यांचं म्हणणं काय की जे विद्यार्थी गैरहजर राहिले, बरोबर, तेवढ्या जागा रिकाम्या झाला, त्याकरिता वेटिंग लिस्टचे उमेदवार बोलावण्यात आले होते 5 फेब्रुवारी, 7 फेब्रुवारी, 8, 9, 10 फेब्रुवारी रोजी. परंतु लक्षात घ्या, सदर दिवशी अबसेंट उमेदवारांना प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची एक वेळची अंतिम संधी देण्यात येणार आहेत. तर आता या ठिकाणी त्यांनी काय मेन्शन केलं आहे की 5, 7, 8, 10ला जे अनुपस्थित असतील ना त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता परत एकदा बनवण्यात येणार आहे. तरी सदर दिवशी अनुपस्थित अबसेंट उमेदवारांनी 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता कुठं ITIची जी बिल्डिंग आहे मुलुंड या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहायचं आहे. याकरिता उपस्थित राहताना सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट, त्यानंतर त्याच्या 3 प्रती, साक्षांकित प्रती म्हणजे काय करायचं आहे, स्वतःचं नाव, सही आणि खाली डेट टाकायची, 3 पासपोर्ट साईज फोटोग्राफ या ठिकाणी घेऊन यायचे. तर लक्षात घ्या, या ठिकाणी जर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला अनुपस्थित राहिला तर पुढील टप्प्यात तुमचा कुठल्याही पद्धतीने विचार करण्यात येणार नाही. तर लक्षात घ्या. आणि अजून त्यांचं म्हणणं काय की तुम्ही स्वतः उपस्थित राहायचं आहे, दुसऱ्या कोणाला पाठवायचं नाही आहे आणि ही तुमची शेवटची संधी विद्यार्थी मित्रांनो असणार आहे. तसेच ते डॉक्युमेंट कोणकोणते पाहिजे याची लिस्ट त्यांनी दिली, या ठिकाणी आपण बघू शकता. याची जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याला जॉईन करून घ्या. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.